नमस्कार. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन सकारात्मक ऊर्जा वाढावी यासाठी आपल्याला उपाय किंवा सेवा करायची आहे. त्यासाठी एखादी मातीची मोठी पंती घ्या किंवा मातीचा दिवा घ्या. दिव्यामध्ये कापूर ठेवायचा, तो कापूर पेटवायचा. नंतर त्यामध्ये 2 लवंगा आणि 1 तमालपत्र टाकायचं. शेवटी चिमूटभर काळी मोहरी टाकायची. हे करत असताना इष्टदेवतेचं, कुलदेवीचं स्मरण करायचं. त्यासाठी आपल्याला कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. कुलदेवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला सतत जप करायचा आहे. सेवा आपण रोज करू शकतो किंवा मंगळवारी, शुक्रवारी यापैकी एक दिवस आपण करू शकतो. ही सेवा केल्यामुळे आपल्या आर्थिक प्रगतीला जर नजर लागली असेल तर ती कमी होते. तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.